हाय फ्रेंड्स, तर मी सोनाली, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? मस्त मजेत ना? तर सर्वप्रथम सर्वांना सुप्रभात, गुड मॉर्निंग. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 5, कारण काल होती महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीचा उपवास रात्री सोडायचा नसतो, तो दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो, म्हणून माझी इथे पटपट स्वयंपाक करायची तयारी चालू आहे. हे पहा, आता मी सकाळी 4:30 वाजता उठून आंघोळ वगैरे करून मग स्वयंपाक करायला, कारण आज नैवेद्य दाखवायचा होता म्हणून. तर आंघोळ वगैरे झाली होती, तर कणिक वगैरे मळलं होतं आणि आज रात्री मी गरम पाण्यामध्ये छोले भिजायला घातले होते, कारण छोलेची भाजी मुलांना आवडते म्हणून. तर आता जे छोलेची इथे बघा कांदा टोमॅटो वगैरे मी मस्त बारीक चिरून ते छानपैकी असं मसाल्यामध्ये परतून घेतले. त्याच्यात आता सुके मसालेही टाकलेले आहेत आणि आपण जे छोले भिजत घालतो ना त्यातले एक थोडं एक चमचाभर छोले आपण मिक्सरमधनं काढून घ्यायचे, कारण या छोल्याच्या भाजीला मी कुठल्याही प्रकारचं वाटण टाकत नाही, कांदा खोबरं दाण्याचा कूट वगैरे काही टाकत नाही. तर फक्त कांदा टोमॅटो लसूण हे छानपैकी असं बारीक बारीक चिरून करायचे, फोडणीमध्ये टाकायचे, छानपैकी परतायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे छोले टाकायचे. आता मिक्सरमध्ये मी एक चमचाभर छोले बाजूला काढले होते आणि ते मिक्सरमध्ये काढून त्याची पेस्ट करून यात टाकायची. मग त्याची टेस्ट इतकी छान येते ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, एक नंबर लागते, कुठलाही उगरीटपणा येत नाही कुठला, आणि करायलाही पटकन आणि फास्ट होते. आता जरी तुमच्याकडे जरी मिक्सर नसेल तरी तुम्ही ते छानपैकी असं कुस्करून वगैरे त्यामध्ये ते ॲड करू शकता, पण माझ्याकडे थोडा वेळ नव्हता, मी पटकन मिक्सरमधनं काढलं आणि केलं. तर आता इथे बघा एका बाजूला छोलेची भाजी केलेली आहे, मधल्या गॅसवरती भात झालेला आहे आणि इथं करत आहे गरमागरम चपाती, कारण मला 5:45च्या आतमध्ये सगळे डबे तयार करायचे होते म्हणून, कारण मुलांचे मॉर्निंगचं स्कूल आहे आणि मिस्टरही 6:15 वाजता जातात, म्हणून मला हे छानपैकी असं पटापट आवरायचं होतं. तर गोड काय करायचं, तर म्हटलं चला आज शिरा करूया. मस्तपैकी तुपातला शिरा केला. तिथे बघा छान तुपामध्ये शिरा हा मस्तपैकी भाजून घेतलेला आहे आता. आणि शिरा हा नेहमी मंद गॅसवरती भाजायचा, जर तुम्ही मोठा गॅस करून जर शिरा भाजला तर तो थोडासा करपट करपट लागू शकतो किंवा तो जळू शकतो. तर छान मंद गॅसवरती छानपैकी असा भाजून घेतलेला आहे हे पहा. आणि जर तुम्हाला तो जास्त सुटसुटीत करायचा किंवा जास्त पातळ करायचा या अंदाजाने तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकता. आता बरेच जण हा शिरा दुधातही करतात, पण मी दुधात न करता हा पाण्यातच करते आणि खूप छान आणि खूप टेस्टी लागतो, फक्त थोडंसं तूप जास्त लागतं एवढंच आहे. तर इथे बघा मी पाणी टाकलेलं आहे, छानपैकी असा परतून तो करून घेतलेला आहे. आता इथे म्हणतात ना अंदाज आपला आपला, प्रत्येक स्त्रीला हे घरातलं स्वयंपाकघरातलं मेजरमेंट हे माहीत असतं. आता प्रत्येकाचं कसं कोणी चमच्याने मोजतं, कुणी ते मेजरमेंट कप असतो त्यांनी मोजतं, पण इथं माझं कसं आहे अंदाज आपला आपला, म्हणून मी प्रत्येक गोष्टीमध्ये अंदाजाने सगळ्या गोष्टी टाकत असतात, पण त्या खूप छान आणि टेस्टी होतात ते, आणि ते सगळ्यांनाच आवडतात. हे तर आता आमच्या घरातल्यांचं आहे, पण ते आवडतात आणि छानही होतात. तर इथे बघा शिरा खूप छान झालेला आहे, वास पण खूप छान येतो. आता मी या ड्रायफ्रुट्स वगैरे काही टाकत नाही, कारण मुलं आमची असे ड्रायफ्रुट्स खात नाही आहे, त्यामुळे मी काय त्यामध्ये टाकले नाही. तिथे छानपैकी आता शिरा झाकून ठेवलेला आहे हे पहा.
आता सगळा स्वयंपाक झाल्यानंतर आंघोळ तर माझ्या अगोदर झाली, कारण आजचा स्वयंपाक हा आंघोळ केल्यानंतरच केला होता. मग सगळंच आवरल्यानंतर इकडं मुलं त्यांचं त्यांचं उरकत होते, तोपर्यंत मी म्हटलं चला पटकन अशी देवपूजा करून घेऊ, कारण देवपूजा झाल्याशिवाय आपल्याला देवाला नैवेद्य दाखवता येत नाही. म्हणून म्हटलं सर्वात प्रथम आधी देवपूजा करून घ्यावी, कारण आता वाजले होते 6 वाजून 5 मिनटं झाले होते. तोपर्यंत त्याच्या पप्पाची आंघोळ झाली होती, ते चहा घेत होते आणि सोहम हा आंघोळीला गेला होता. तर सगळं आवरून वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो होतो स्कूलला. आता स्कूलला जायचं आज महत्त्वाचं कारण म्हणजे आज होती सोहमची मीटिंग पण होती, PTA meeting होती आणि त्याचं science Exhibition पण होतं. त्यामुळं काही घरी यायला चान्सेस नव्हता, कारण त्याचा टाईम होता 8:30 ते 9:30 आणि वेदांचं तर रेग्युलर स्कूल होतं 7:45 ते 9:45पर्यंत. म्हणून मग आणि एक तर सकाळी एवढं सगळं स्वयंपाक करून 6:45ला निघायचं म्हणून थोडीशी खूप गडबड झाली होती, पण त्यातल्या त्यात सगळं आवरून मी चालले होते आता स्कूलला. हे पहा. आणि सकाळी सकाळी ड्रायव्हिंग करताना एक धोका असा असतो की सिग्नल शक्यतो 6:30 7 नंतर लागतात, पण सकाळी सकाळी काय झालं होतं, कुठेही सिग्नल लागलेला नव्हता आणि त्याच्यामुळे गाड्या खूप जोरात येत होत्या. आणि इथे आमच्या इथं कॉर्नरलाच आहे ना, सकाळी सकाळी एक ॲक्सिडेंट झाला, खूप डेंजर झाला होता तो. एक 4 व्हीलरवाल्याने 2 व्हीलरवाल्याला उडवलं होतं आणि अक्षरशः त्याची जी 2 व्हीलर होती ना, जे पुढचं जे हँडल असतं ते पूर्णपणे तुटलं होतं, पूर्ण सगळीकडं असं ते त्याचे पार्ट्स वगैरे वेगवेगळे पडले होते. त्यामुळे सकाळी सकाळी गाडी चालवताना नेहमी काळजीपूर्वक आणि शांत रीतीनंच गाडी चालवायला लागते, कारण कसं सकाळी लोकं घाईत असतात ते मान्य आहे, पण खूपच जोरात येतात असतात, त्याच्यामुळे आपणच थोडंसं व्यवस्थित चालायचं.
आहे ना असं.
तर फायनल आता आम्ही स्कूलमध्ये पोहोचलो होतो आणि ते एक्झिबिशनची तयारी झाली होती. बघा, हे मुलांनी सगळी इथं सेटिंग वगैरे करून ठेवलं होतं, कारण हे 8:30 नंतर चालू होणार होतं. तर हे मुलं इथं सेटिंगच करत होते.
चालू होतं का?
हे पहा,
काय आहे?
खूप छान छान असे त्यांनी Project बनवले होते, एकच नंबर बनवले होते. आता आपल्या काळात तर काय असं नव्हतं, आपण कधी science Project वगैरे काही जास्त बनवलं नाही आहे, कारण मी तर शिकले ते आर्ट्सने शिकले, त्याच्यामुळे काय प्रश्नच येत नव्हता.
वॉटरचं.
पण ही आताची जी मुलं आहेत आणि ही पण हे जे बनवलं आहे Exhibition, हे जास्त 5th 6th 7th 8च्या मुलांनी बनवलेलं आहे आणि खूप सुंदर बनवलेलं आहे. हे पहा,
When there is day, it will off.
ते अगदी सेन्सॉर वगैरे मॅग्नेट वगैरे वापरून बनवतात ते आणि टेक्निक पण त्यांची खूप छान असते. आता काही मुलांनी पर्सनली एकट्याने बनवलं होतं, तर काही मुलांनी दोघं दोघांनी पार्ट करून बनवलं होतं
ओके, सेन्सॉर. ओके.
आणि खूप वेगवेगळे मॉडेल्स यात आपल्याला पाहायला मिळतात ते.
Some animals and trees. There is a farm. Down there is a box. In this box there is a motor. The motor is attached to the pipe. The pipe goes here.
दिसतं ना हे? वाव.
This is very short. असं करू गिरना नहीं मांगते नहीं तो आंटी अपन के बोलेंगे. असं नहीं कि ऊपर जो फ्लोट कर रहे हैं उसको पकड़ सिर्फ.
आता इथे ह्या मुलांनी खूप मोठं Project बनवलं होतं, 2 टेबल भरून एवढं Project बनवलं होतं, पण खूप छान आणि सही बनवलं होतं. त्याच्यात पण त्याने काहीतरी बरंचसं लाईटिंगचं वगैरे यूज करून छान असे तयार आणि शिवाय ते एकट्याने बनवलं होतं, खूप छान बनवलं होतं.
As they will enter here, it will inform the headquarters that someone has attacked, so they will immediately send the fighter planes and destroy the enemy force.
हाय भाभी, कैसे हो?
कितने दिनों के बाद
फोन भी नहीं करते, आते भी नहीं.
आप तो दिखाई भी नहीं देते स्कूल में.
अभी ना उसको रिक्शा लगा दिया मैंने.
तो साइकिल से जाता क्या?
नहीं नहीं.
वो आप बीच में से रास्ता बंद हो गया उसलिए क्या?
हाँ, नहीं चल रही रास्ता तो अपना रिक्शा वो थक जाता है क्योंकि ग्राउंड पे जाता नहीं, तो इधर से भी जाना.
हाँ हाँ हाँ
मैंने बिल्कुल मैंने की बेटा तेरे लिए टाइम नहीं है तो हम नहीं रखते.
हाँ हाँ. आता इथे बघा सोहम त्याचं Project कसं एक्सप्लेन करत आहे. बोल.
My name is Soham Bhandalkar and today I am going to show you a magnetic road. So in hazard places we see that there are no lights and we see that there are poverty places. So to avoid this, I have done this project. If we connect this light and connect this magnet to the redshift sensor, then because of the magnetic contraction, the light will be off automatically. And
Good good.
My project name is Electric Circuit and Buzz Wire Game. This is Buzz Wire Game. If this wire touch, it will buzz. This is electric circuit. It works on one generator, 6 lights.
Our body get paralyzed. So my suggestion is you should not use mobile and waste your time in all these things.
तो बिट्टू ऐसा कर.
तुम्ही काय केलंय?
हाँ, बिट्टू आए तो बोल तेरी मम्मी क्लास गई है.
Underwater to another country or mountain tunnel. On highways there are
So this is magnetic project. So if we take the magnet and take near to the rear sensor, it will automatically on. Because something rear sensor contacts the magnetic field and it will automatically this is it will save LCD battery and the LCD lifelong.
Online मागवलं का रे तू हे सगळं?
नाही, फक्त पार्ट्स ऑनलाईन आहे आणि जे असेंबल केलं ना जम्पर वायर सगळं ते मी केलं.
उचल बरं. हा, राईट, हेच होतं.
तर ह्या लहान लहान मुलांनी खूप छान Project बनवले होते scienceचे. याच्यामध्ये खूप अशी वेगवेगळे पार्ट्स त्यांनी जॉईन करून छान असे बनवले होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching. Bye bye.